हरे कृष्ण. परमपूज्य श्री राधानाथ स्वामी महाराज यांच्या प्रवचनातील काही भाग अमृतबिंदू स्वरूपात. शीर्षक: श्रीकृष्ण गायींवर का प्रेम करतात?
Krishna is Gopal, Govinda. He's eternally serving the cows, giving pleasure to the cows.
Shrikrishna Gopal आहेत, Govind आहेत.
In fact, his own abode, Golok, Gokul, by his own choice, he named after the cows.
ते गायींची नित्य सेवा करीत आहेत आणि गायींना आनंद देत आहेत. खरं तर Golok, Gokul या त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानाला त्यांनी स्वेच्छेने गायींचे नाव ठेवले.
It's also Krishna Lok. But more common said than Krishna Loka is Goloka.
तसेच कृष्णलोकाबद्दल कृष्णाचा लोक म्हणण्यापेक्षा सामान्यपणे गोलोक किंवा Gokul म्हटले जाते, कारण त्यांना गायींना सन्मान आणि गौरव द्यायचा होता.
It wasn't simply on the basis of nonviolence, ahimsa. That was there. That we must teach people how to properly respect God's children.
श्रील प्रभुपादांनी पाश्चिमात्य देशात गोरक्षणाची स्थापना केली तेव्हा ती केवळ अहिंसेच्या आधारावर नव्हती.
He taught us vegetarian, no or even onions or garlic, so we would not commit sinful activities or degrade our consciousness.
अहिंसा हा तर हेतू होताच, परंतु भगवंतांच्या मुलांचा योग्य आदर कसा करावा हे आपण लोकांना शिकवले पाहिजे.
But why he so especially established cow protection in the Western world, in places like New Talavan, New Vrindavan.
त्यांनी आम्हाला शाकाहार शिकवला.
And he speaks about it so profusely because it's necessary for our spiritual progress.
मांस, मासे, अंडी, कांदे किंवा लसूण खाऊ नये हे शिकवले, जेणेकरून आपण पापी कृत्ये करू नये किंवा आपल्या भावनेचे, चेतनेचे पतन करून घेऊ नये.
We worship Tulsi because she's so dear to Krishna.
पण त्यांनी विशेष करून पाश्चिमात्य देशात New तालवन, new वृंदावनसारख्या ठिकाणी गोरक्षणाची स्थापना का केली आणि ते त्याबद्दल इतक्या Vipul प्रमाणात का बोलतात?
We worship the Vaishnavas because they are so dear to Krishna. And we worship the cow because she is so dear to Krishna. Why is she dear to Krishna? For so many reasons. She's eating simple grass, which is useless to a human being, and creating the most miraculous foodstuff.
कारण आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी ते आवश्यक आहे. आपण तुळशीची पूजा करतो कारण ती कृष्णाला प्रिय आहे.
Milk, and so many preparations from milk.
आपण वैष्णवांची पूजा करतो कारण ते कृष्णाला खूप प्रिय आहेत.
So we have ghee, we can perform yajna. We can also put it in our chapatis and offer it to Krishna.
आणि आपण गायींची पूजा का करतो?
In fact, in the third canto, Krishna explains, I'm more happy eating through the mouths of the Brahmins, nice food
कारण ती कृष्णाला खूप प्रिय आहे. ती कृष्णाला प्रिय का आहे? तर अनेक कारणांमुळे. माणसाला निरुपयोगी असणारे साधे गवत गाय खाते आणि सर्वात चमत्कारिक पदार्थ दूध तयार करते आणि दुधापासून अनेक प्रकारची व्यंजने तयार केली जातात. तुपापासून आपण यज्ञ करू शकतो. ते तूप चपातीला लावून कृष्णांना अर्पण करू शकतो. खरं तर श्रीमद भागवतच्या तिसऱ्या स्कंधात श्रीकृष्ण सांगतात, तुपामध्ये तयार केलेले चांगले अन्न ब्राह्मणांच्या मुखाद्वारे खाण्यात मला आनंद वाटतो. ते कृष्णाला आनंद प्रदान करते.
prepared in ghee.
यामुळे श्रीकृष्णांना आनंद होतो.
That gives pleasure to Krishna. In the West, Srila Prabhupada established that for there to be properly deity worship, we have to grow tulsi leaves and we have to have milk, because Krishna likes milk and dahi, sandesh, rasgulla, gulab jamun.
पाश्चिमात्य देशात Srila प्रभुपादांनी हे स्थापित केले की योग्य पद्धतीने अर्चा विग्रहांची पूजा करण्यासाठी आपल्याला तुळस उगवावी लागते आणि आपल्याजवळ दूध असणे आवश्यक आहे, कारण श्रीकृष्णाला दूध प्रिय आहे.
Because Krishna likes milk and dahi, sandesh, rasgulla, gulab jamun made in ghee, and burfi, and pera, rabri, and shrikand, and rasmalai. So many! There's hundreds, thousands of preparations we could make for milk.
हे सर्व पदार्थ श्रीकृष्णांना प्रिय आहेत.
And why do we do? Because Krishna likes.
दुधाच्या माध्यमातून आपण लाखो व्यंजनांची निर्मिती करू शकतो.
And Krishna likes what's good for us.
आणि आपण हे का करतो?
The cow and the bull represent the Vedic culture, not only symbolically, but practically.
कारण श्रीकृष्णांना हे आवडतं आणि कृष्णाला जे आवडतं ते आपल्यासाठी चांगलं असतं आणि जे आपल्यासाठी चांगलं असतं ते श्रीकृष्णांना आवडतं.
The bull is tilling the fields and making grains possible.
गाय आणि बैल केवळ प्रतिकात्मक नव्हे तर व्यावहारिकदृष्ट्या वैदिक संस्कृतीचे प्रतिनिधित्व करतात.
Besides being the very symbol of Dharma. And the cow is giving ghee and milk and so many products
बैल शेत नांगरतो, त्यामुळे अन्नधान्य उपलब्ध होतात.
to help us worship the Lord and be healthy and happy.
याशिवाय बैल धर्माचे प्रतीक आहेत.
The cow is our mother, the bull is our father.
guy ही तूप, दूध आणि अनेक उत्पादने देते, जेणेकरून आपल्याला भगवंतांची उपासना करण्यास आणि निरोगी राहण्यास मदत होते.
To disrespect the cow or the bull is to disrespect our own mother and father. In other words, if we're seeing the cow or bull as our mother and father, that means we are seeing them in a superior position than ourselves.
गाय आपली आई आहे, बैल आपले वडील आहेत. गाय किंवा बैलाचा अनादर करणे म्हणजे आपल्या आईवडिलांचा अनादर करणे.
This is very serious.
दुसऱ्या शब्दांत, जर आपण गाय किंवा बैलाकडे आपले आई-वडील म्हणून पाहत असाल तर याचा अर्थ आपण त्यांना आपल्यापेक्षा उच्चस्थानी पाहतो.
Your mother and father is in a superior position to yourself as far as etiquette. Never dishonor or disrespect your mother or father. It's sinful.
ही अतिशय गहन बाब आहे.
You can do what you have to do, but do it with etiquette.
शिष्टाचारानुसार तुमच्या आई किंवा वडिलांचे तुमच्यापेक्षा एक उच्च स्थान आहे.
Now, if the cow and the bull is our mother and father, that means we see them in a superior position.
तुमच्या आईचा किंवा वडिलांचा कधीही अपमान करू नका किंवा त्यांचा अनादर करू नका, ते पाप आहे.
That is how we make spiritual progress.
तुम्हाला जे करायचं आहे ते शिष्टाचारासह करा. आता जर गाय किंवा बैल आमचे आई वडील असतील तर याचा अर्थ आपण त्यांना आपल्यापेक्षा श्रेष्ठ स्थितीत पाहतो. अशा प्रकारे आपण आध्यात्मिक प्रगती करतो.
You were listening to Radhanath Swami on thesacredconnect.com.